नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, वाशिष्ठी शास्त्री जोग बघा या कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, वाशिष्ठी शास्त्री जोग बघा या कोकणामधल्या नद्या रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पुणे ते महाड यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा पुणे ते महाड यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, पुणे ते महाड बघा यांच्या दरम्यान बघा वरंधा हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सिंहगड हा किल्ला महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? सिंहगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, सिंहगड बघा हा किल्ला पुणे या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भीमा नदीची महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी खालीलपैकी किती किमी? बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी बघा 451 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा तापी नदीवरचं हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण जळगाव या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, पानशेत बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा पानशेत बघा हे धरण तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, पानशेत हे धरण आंबी नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये बघा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर बघा तोरणमाळचे पठार हे नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, बल्लारपूर बघा हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा बल्लारपूर बघा हे महाराष्ट्र राज्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, त्र्यंबकेश्वर बघा हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्र्यंबकेश्वर बघा हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, त्र्यंबकेश्वर बघा हे ज्योतिर्लिंग नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, पांडवलेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, पांडवलेणी पहा नाशिक या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा असेच महत्त्वपूर्ण 6000 प्रश्नांचं महत्त्वपूर्ण PDF आणि बघा संबंधित विषयाचे आणि महत्त्वपूर्ण प्रश्नांचं PDF. जर तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व प्रश्न एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, काटेपूर्णा बघा हे महत्त्वाचं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? काटेपूर्णा बघा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, काटेपूर्णा बघा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला कृष्णा नदीची उपनदी या ठिकाणी ओळखायची आहे. बघा या ठिकाणी 4 नद्या आहेत, यापैकी बघा कृष्णा नदीची उपनदी आपल्याला ओळखायची आहे. बघा पंचगंगा बघा ही नदी कृष्णा नदीची या ठिकाणी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यपाल होण्यासाठी वयाची किती वर्षे पूर्ण आवश्यक आहेत? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी खालीलपैकी किती वर्षे हे पूर्ण आवश्यक आहेत? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर बघा वयाची कमीत कमी 35 वर्ष या ठिकाणी हे पूर्ण आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक 14 बापा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सन 1953 या वर्षी पहा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? बघा लॉर्ड कॉर्नवॉलिस बघा या गव्हर्नर जनरलने बंगाल प्रांतामध्ये या ठिकाणी कायमदारा पद्धती ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 16वा पहा, वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा वाशिम बघा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कत्तलखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, देवनार बघा या ठिकाणी सर्वात मोठा तो कत्तलखाना आहे.
प्रश्न क्रमांक 18वा पहा, पुणे जिल्ह्यामध्ये विचारले, खडकवासला हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, पुणे जिल्ह्यामधलं खडकवासला बघा हे धरण मुठा नदीवरचं या ठिकाणी ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पहा बारडोली हा सत्याग्रह त्यांनी केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केले? बघा, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेलं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. डॉल्फिन बघा या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वंदे मातरम बघा हे गीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा, वंदे मातरम बघा हे गीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा, वंदे मातरम बघा हे गीत सन 1896 बघा या वर्षी वंदे मातरम बघा हे गीत सर्वात प्रथम गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलमट्टी बघा हे कृष्णा नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, अलमट्टी बघा हे कृष्णा नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. अलमट्टी बघा हे या ठिकाणी कर्नाटक या राज्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय? बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी विजय घाट बघा हे लाल बहादूर शास्त्री यांच्या बघा समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, वीर सावरकर बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ पहा पोर्ट ब्लेअर अंदमान बघा या ठिकाणी वीर सावरकर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांभर बघा हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. सांभर बघा हे खाऱ्या पाण्याचं सरोवर राजस्थान या राज्यामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ढिंग एक्सप्रेस बघा हे खालीलपैकी कोणत्या खेळाडूचं टोपण नाव आहे? बघा, ढिंग एक्सप्रेस आहे हिमा दास या खेळाडूचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उच्च न्यायालयामध्ये बघा न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? उच्च न्यायालयामध्ये विचारले न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? बघा, राष्ट्रपती बघा हे उच्च न्यायालयामधील बघा न्यायाधीशांच्या नेमणुका हे करत असतात. प्रश्न क्रमांक 28 पहा, 600 ते 1500 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, 600 ते 1500 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, 600 ते 1500 बघा लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये बघा एकूण 7 या ठिकाणी एकूण सदस्यसंख्या असते. प्रश्न क्रमांक 29 पहा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील सार्वजनिक बघा सत्यधर्म या नावाचं पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा लिहिलेलं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा सन 1914 या वर्षी पहा पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक 31 पहा, सतीची पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केले? सतीची पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केलेली पद्धत आहे? बघा लॉर्ड बेंटिंक बघा या गव्हर्नर जनरलने सतीची पद्धत त्यांनी बंद केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती? पहा केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा 100 या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या देशाची जमिनीवरील बघा एकूण सरहद खालीलपैकी किती किमी आहे? बघा आपल्या देशाची बघा जमिनीवरील बघा एकूण सरहद बघा तर या ठिकाणी 15,200 बघा या ठिकाणी आपल्या देशाची बघा एकूण या ठिकाणी सरहद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कारगिलचं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा कारगिलचं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 आहे, सन 1999 बघा या वर्षी कारगिलचं युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुचिपुडी बघा हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर कुचिपुडी बघा हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश या राज्यासंबंधित या ठिकाणी नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकनायक बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? लोकनायक बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? लोकनायक बघा जयप्रकाश नारायण यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीवरचा सर्वात लहान खंड खालीलपैकी कोणता? बघा पृथ्वीवरचा सर्वात लहान खंड खालीलपैकी कोणता खंड आहे? बघा ऑस्ट्रेलिया बघा हा खंड या ठिकाणी सर्वात लहान तो खंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल ग्रह असे बघा खालीलपैकी कोणत्या ग्रहाला बघा लाल ग्रह पहा असे खालीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हटले जाते? बघा लाल ग्रह या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मंगळ बघा या ग्रहाला लाल ग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किसान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा किसान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4, 23 डिसेंबर बघा या दिवशी किसान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग हा खालीलपैकी कशाचं बघा भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग बघा हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा हिरवा रंग बघा पराक्रम आणि विश्वास यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सरकारने मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून खालीलपैकी कोणत्या वर्षी निर्धारित केले होते?
बघा भारत सरकारने बघा मोर या पक्षाला बघा सन 1963 या वर्षी निर्धारित केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा हैदराबाद बघा हे शहर तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. हैदराबाद बघा हे शहर मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला होता? बघा भारतामधला पहिला रासायनिक बघा खत कारखाना हा सिंद्री बिहार या ठिकाणी बघा भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना उभारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा भारताचे प्रवेशद्वार बघा मुंबई बघा या शहराला भारताचे प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा अहमदनगर बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले लोकसंख्येची घनता कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा गडचिरोली बघा या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले कोणत्या एका जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? बघा ज्वारीचे बघा कोठार असे बघा सोलापूर बघा या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरसोबाची वाडी बघा बघा नरसोबाची वाडी या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा नरसोबाची वाडी बघा या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम पहा नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैराट बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? वैराट हे शिखर बघा वैराट बघा हे शिखर अमरावती या जिल्ह्यामधले या ठिकाणी ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 50 पहा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली बघा एकूण लांबी 282 किमी बघा एवढी महाराष्ट्रामध्ये बघा कृष्णा नदीची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती ते. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे 6000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि बघा संबंधित विषयाचे आणि महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF आहेत. जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे सर्व PDF पाठवले जातील. बघा यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.